तर त्यासाठी हे दोडकेवरची ना हे अशा शिरा काढून घेत आहे. तर आज आहे ना मी असे भरलेलं दोडकं बनवणार आहे. तर अशा फोडी करून घेत आहे आधी दोडक्याच्या. छान बारीक फोडी केल्या ना ते पण छान लागतो. केलेले आहेत आणि आता याला मधून असं कट करायचं आहे असे चार, आणि यामध्ये मसाला हे भरायचा आहे, शेंगदाण्याचं कूट हे अशा करून घ्यायचे आहेत. धुवून घेतलेले आहेत. तर भाज भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, हळद, गरम मसाला, मीठ, हा घरचा मसाला आहे, हा चिकन मसाला आणि ही लाल तिखट चटणी आणि खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे बारीक करून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घेते. हा आहे टपडं म्हणजे भरलेला मसाला आहे, पाहू शकता श्रीहरीचा मसाला आहे, हा थोडा टाकून घेत आहे. मीठ वगैरे सगळं आहे. थोडंसं हे अद्रक, लसूण, खोबरं, परत कोथिंबीरचं हे टाकून घेत आहे. मिक्स करून हा मसाला आपल्याला त्या दोडक्याच्या फोडींमध्ये भरायचा आहे. ह्या दोडक्यांच्या फोडीमध्ये भरून घ्यायचा आहे हा मसाला. आता आहे ना हा मसाला भरून घेते मी फोडींमध्ये, छान असा भरून घ्यायचा, छान भरून घ्यायचा, भरपूर मसाला भरून घ्यायचा. तर सगळ्या दोडक्याच्या फोडी भरून घेतलेल्या आहेत आणि हा मसाला उरलेला भाजीला. आता तेल कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर तेलामध्ये मोहरी टाकून घेत आहे आणि जिरे.
लसूण, अद्रक, खोबरं थोडी टाकून घेत आहे यामध्ये. चटणी वगैरे काही टाकायचं नाही मसाला, कारण हा मसाला सगळा मी मिक्स करून घेतला आहे आणि भरून घेतलेला आहे दोडक्यांच्या फोडीमध्ये. तर काय ना एकदा करून पहा, खूप छान लागतो भरलेला दोडका, भरून केलेला दोडका. जसं आपण वा खार वांग, मसाला वांग करतो तसं. तर हा कूट पण टाकून घेतलेला आहे शेंगदाण्याचा मसाला हे. आता हे यामध्ये पाणी टाकून घेत आहे, आपल्याला लागते तेवढी घट्ट भाजी बनवणार आहे. तर पाहू शकता आता पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही भाजी कमी गॅसवर होऊन द्यायची आहे. खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता किती छान अशी झालेली आहे दोडक्याची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे दोडक्याची भाजी ही.